अं, म्हणजे हे दहा वर्षात तुम्ही कसं तयार केलं?
हे बघा, आता शेतीचे प्रश्न सगळे तांत्रिक प्रश्न आहेत, टेक्निकल विषय सगळा.
हां. हां.
जर त्याच अर्थाने पाहिलं त्याच्याकडे तर सुटतील, तर ते दुसऱ्या अर्थाने पाहिलं आपण आता पॉलिटिकली पाहिलं तर मग ते सुटतं सुटणार नाही.
हां. हां. हां.
कांद्याचा प्रश्न आहे साधा, बेचाळीस वर्ष झाले आंदोलन चाललेले आहेत.
हां. चाललेलं बरोबर आहे.
शरद जोशींनी पहिलं आंदोलन केलं एकोणीसशे ऐंशीला.
हां. हां.
आता तेव्हापासून तर आता दोन हजार चोवीस चौवेचाळीस वर्ष झालेत.
हां.
चौवेचाळीस वर्षात प्रश्न तिथंच आहेत.
हं.
म्हणजे तात्पुरतं निर्यातबंदी होते, जे काही कंझ्युमरच्या बाजूला काही अडचण असले का, बरोबर आहे.
हां. हां.
दुसरीकडे एक वेळेस अशी येते की शेतकरी रस्त्यावर कांदा फेकतोय जास्त झाला म्हणून.
हां. हां.
आता दोन्ही बाजूनी जे चाललेलं आहे ते जवळजवळ चोवीस चौवेचाळीस वर्ष तसं चाललं आहे.
हां.
आता कांद्याचा प्रश्न एवढा जो काही आहे म्हणजे ठरवला तर सोडायचं म्हटलं सोडू शकतो.
हां.
याला जर दुसरं उदाहरण द्यायचं म्हटलं तर दूध आहे.
हां.
दूध कांद्यापेक्षा जास्त नाशवंत आहे, बरोबर आहे ना.
नाशवंत आहे, बरोबर.
पण दुधामध्ये तुम्ही असं पाहिलं का चाळीस रुपयावर दूध एक रुपये झालं, परत एक रुपयावरून तीस रुपये झालं, होतं चाळीस रुपयाचं एकोणचाळीस होईल, अडतीस होईल, खरेदीच्या बाजूने बी होईल का तीस रुपयाच्या ऐवजी बा पंचवीस रुपये झालं, परत वाढलं, पण ते एका रेंजमध्ये.
हां. नाही. हां. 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 हां.
कांदा आणि दूध तुलना केली, नाशवंत काय सर्वात जास्त?
हां. दूध आहे.
दूध तर चार तासच खराब होतो.
हो.
कांदा तुम्ही म्हणाल तर त्याला नाही म्हटलं तरी चार पाच दिवस ठेवू शकाल, नीट ठेवला तर चार महिने राहतो, चाळी केला सगळं केलं तर.
हो. हो. बरोबर आहे.
मग दुधासारख्या नाशवंत पिकात जर बाजार स्थिर राहू शकतो तर कांद्यात का नाही?
का नाही?
ते थोडक्यात हे तांत्रिक विषय आहेत. जर आपण दुधाचा प्रश्न सोडू शकलो असेल तर कांद्याचा सुटायला पाहिजे.
हं. हं. हं.
ते सोडवण्याची इच्छा आहे का हा पहिला भाग झाला. मग त्याच्याबरोबर मग तो त्याला तांत्रिक विषय तांत्रिकच पद्धतीने हाताळला पाहिजे, तो राजकीय पद्धतीने हाताळू नाही होणार.
हं. हं.
तर सह्याद्रीमध्ये तेवढं शहाणपण आम्ही घेतलं.
हं.
आता आंदोलन करून नुसतं होणार नाहीत किंवा नुसतं प्रश्न मांडून होणार नाहीत, प्रश्न सोडावं लागतील ना.
हां. होणार नाही. सोडावं लागतील, बरोबर.
आणि सोडायला मी अपेक्षा करत राहणार ना, तुम्ही सोडा तुम्ही सोडा, तर ते आता ते करता का नाही विषय, मी सोडायला चालू करतो का नाही स्वतःला पहिला प्रश्न करणे, पहिला तर मानसिकता प्रश्न आहे.
हां. सोडा. हां. दुसऱ्यावर भरतं दुसरं. हां. हां.
आपला प्रश्न तर आपल्यालाच पुढाकार घ्यावा लागेल, बरोबर आहे ना. मी शेतकरी आहे, माझा जो काही आता गुंता आहे तो सोडायला मलाच पुढाकार घ्यावा लागेल.
बरोबर.
दुसऱ्याक मदत करतोय का दुसरं त्याला सहकार्य करतोय का तो भाग वेगळा आहे, त्यासाठी भांडायचं तर ते आता तो वेगळा विषय आहे. पण आपलं आपलं पाऊल तर टाकायला सुरुवात करा.
हां.
आणि मग ठरवलं तसं त्याला जोडून जर तांत्रिक अर्थाने समजून घेतलं नक्की कुठं अडते, बिघडतं म्हणजे कुठं, नुकसान होतं म्हणजे कुठं, फसतं म्हणजे काय, गाडं फसतं तर काय, नीट समजून घेतलं मग त्याच्याप्रमाणे ॲक्शन केली तर किती अवघड विषय सुटतात ना.
हां.
माणसाचा आतापर्यंत प्रवासच काय, काही प्रश्न माणसाला पडतात, मग त्या प्रश्नाभोवती तो कोणीतरी असं ना काम करतो, त्याला त्या प्रश्नाला सोडवायसाठी काहीतरी जीव तोडून काम करतो, प्रश्न सुटतो.
हं. काम
आता किती मोठे मोठे प्रश्न तसे म्हटलं तर मागच्या हजार वर्षात दोन हजार वर्ष सुटलेले.
नाही, पण पुष्कळ प्रश्न शेतकऱ्याचे तुम्ही सोडून टाकले
नाही, पुष्कळ नाही म्हणता आम्ही. आमचं आता जेवढं आता मी समजा आता द्राक्ष हे आमचं मुख्य पीक आहे, म्हणजे आम्ही घरी पिकवतो, बरोबर आहे.
हां.
आता त्या द्राक्षाचा भोवतीचे प्रश्न आहे ते सोडायला माझा वेळ जात असेल दहा बारा वर्ष, तर तो त्या पिकातले गुंत समजून, बरोबर आहे.
हं. हां.
पण पुष्कळ म्हणाल तुम्ही आता शंभर पीक आहे पुऱ्या आपल्या देशामध्ये, मग ते सगळे जसे तसे प्रश्न आहे ना, पिकानुसार परत प्रश्न वेगळे आहेत.
देशामध्ये. वेगवेगळे.
काही प्रश्न कॉमन आहेत, काही पिकानुसार वेगळे आहेत.
वेगवेगळे.
म्हणजे दुधातला जसं व्यवस्था आहे तशी तशी तुम्हाला द्राक्षात नाही चालणार, तर तशी तशी कांद्यात नाही चालणार.
नाही.
मग काही लर्निंग तुम्ही तिकडचे घेतायत, त्याच्याकडून काही शिकतात आणि काही तुम्हाला तुमच्या पिकाभोवती सोडावं लागतील. पण प्रत्येक पिकाभोवती म्हणाल तर असं पाच दहा वर्षाचा काळ देऊन काम केलं तर शंभर टक्के सुटणार. मग ते सोयाबीन असेल ना तर कापूस असेल ना तर मग अजून तुम्ही नाव घ्याल ते. मुळात शेतीमध्ये आता कोणी असं शास्त्रशुद्ध पद्धतीने काम करायलाच तयार नाही, बरोबर ना.
तयार नाही.
पहिलाच बेस काय झालं, प्रत्येकाला शेतीतून बाहेर पडायचं, कारण आजकाल प्रत्येकाला झटपट करिअर पाहिजेच.
हां. हं, हं, हं.
तुम्ही असं म्हटलं का आता दहा वर्ष ह्या विषयासाठी तुम्ही काम करा, कोण करायला तयार आहे? प्रत्येकाला वाटतं लगेच एक दोन वर्ष नसं सुटतं तर लगेच बाहेर, जमलं तर प्रत्येकाला लगेच दुसरीकडे सेफ झोनमध्ये जायचं.
लगेच सोल्युशन निघालं पाहिजे. हं.
मूळ प्रश्न काय आता सगळ्या ग्रामीण भागातल्या तरुणांचा, एकीकडे भारतात असं झालं आहे मागच्या तीस वर्षात ग्लोबलायझेशनमुळे, तुम्ही घ्या ना, घ्या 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 तुम्ही घ्या,
घ्या ना. घ्या घेतो ना.
ग्लोबलायझेशनमुळे भारताची जी काही इकॉनॉमी वाढायला लागली, बदलायला लागली, ती एक ठराविक भागामध्ये, शहरामध्ये, सर्व्हिस सेक्टरमध्ये, बरोबर ना, I T सेक्टरमध्ये दिसते, फार्मामध्ये दिसते, फ अजून फायनान्स सेक्टर, म्हणजे इकडे काहीच नाही हालत आणि तिकडं बदलतंय, बरोबर आहे.
ॲग्रीकल्चरमध्ये डाऊन चालला जी डी पी.
आणि ते जे काही बदलतं जग आहे त्याचं अट्रॅक्शन तर प्रत्येकाला आहे.
हां.
आता ते म्हणजे मला दिसतंय अरे माझ्यासमोर असं काही सगळं बदलतंय, पण त्याचा मला भाग होता येत नाही, तर मी काय प्रयत्न करतो इथून निघून तिकडं जायचा प्रयत्न करतो.
हां, हां, हां. हां, हां.
म्हणजे प्रत्येकाला गावातून शहरात जायचं आहे, प्रत्येकाला शेतीतून आता सरकारी नोकरीत जायचं आहे किंवा एखाद्या दुसऱ्या सर्व्हिस सेक्टरमध्ये जायचं आहे, खाजगी क्षेत्रात जायचं आहे, this is security.
हां.
म्हणजे मूळ हा जो माणसाचा जो काही त्याचा स्वभाव आहे, बेटर अँड बेटर लाईफ, बे प्रत्येकाचं ॲस्पिरेशन आहे ना, प्रत्येकाची इच्छा असेल अजून चांगल्या प्रकारचं आयुष्य जगावं आणि त्याचबरोबर ते आयुष्य सुरक्षित असावं.
हां. हां.
नोकरीच का करायची म्हणतो माणूस, तो इन्कम जो आहे तो सिक्युअर, बरोबर ना, हा पहिला ती सिक्युरिटी, त्याच्यावरती नंतर अजून ती अजून चांगल्या चांगल्या पद्धतीचं संधी, अशा दोन्ही अपेक्षा आहे माणसाच्या. शेतीमध्ये ते दोन्ही साध्य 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 होत नाही.
हं, हं.
पहिली तर सिक्युरिटीच नाही, सगळं जुगारासारखं झालं आहे, काही करा, ती सिक्युरिटी द्यावं लागेल पहिले तर. आणि त्याच्याबरोबर बेटर लाईफचे ना त्या प्रकारचे तसे प्रकारचे सगळे संधी तयार करून द्यावं लागते. तर दोन्ही अर्थाने विचार केला तर मग आपोआप गुंत सापडायला लागतो, सुटायला कसं लागतो. जसं आता आम्ही द्राक्षच का, टमाटोच का, का नाही मग आपलं पूर्वी तर आम्ही ज्वारी करत होतो, बाजरी करत होतो इथं, ती सोडून इकडं का, किंवा ऊसाच्या ऐवजी इकडं का, तर त्याचे उत्तर आपोआप येतात.
हं.
एक तर पहिलं तर बेटर इन्कमचे हे झालं त्याच्यामध्ये पोटेन्शियल, दुसरं मग ॲश्युरन्स, इकोसिस्टीम तयार झाल्यामुळे ॲश्युरन्स येणार.
हं. हं.
व्यवस्था उभी राहिली तर व्यक्तिगत माणसाला किती कळालं नाही, पण एकटा ती व्यवस्था उभी नाही करू शकत.
हं. सगळं सर्वच पिकात मग अ, सर्वच पिकांमध्ये अपॉर्च्युनिटी आहे का एक्सपोर्टची जवळपास?
नुसतं एक्सपोर्टचा विषय नाही आहे. एक्सपोर्ट तर काय, एक्सपोर्ट म्हणण्यापेक्षा आता पूर्ण बाजारपेठ म्हणून, आता बाजारपेठ म्हणजे ती तुमची गावातली बाजारपेठ आहे, देशातली आहे ना तर जगातली आहे, कुठली आहे, ती तुमच्यासाठी बाजारपेठ आहे.
हां. हां.
जिथं संधी तिथं माणूस जाणार ना.
बरोबर.
असं काही नाही की एक्सपोर्टच्या बाजार म्हणजे काही युरोपमध्येच कोणी तुमची वाट बघत बसले, काही अपॉर्च्युनिटी तिथं असेल तर काही भारतात आहेत.
हां.
उलट आहे ना, आता असं झालं का जग आपल्याला बाजारपेठ म्हणून बघतं, सगळे जगातले लोक आपल्याकडं माल विकायला बघतायत, सगळ्याच प्रकारचा.
हां. बघतात. हां.
तो शेतीमालापासून तर तुम्ही मोबाईलपासून तर काय म्हणा, फर्निचरपासून सगळंच.
हां, हां. सगळ्याच माल. हां.
आपण तर काय उत्पादक म्हणून मी तर काय बघणार, शेतकरी म्हणून मी काय बघणार, माझ्यासाठी तर साडेसातशे कोटी जगामध्ये सगळे लोक माझ्यासाठी बाजारपेठ आहेत, त्याच्यामध्ये जो मला जास्त रिटर्न देईल तो माझ्यासाठी पहिला प्रेफरन्स झाला, मी त्या नजरेने पाहिलं ना.
बाजारपेठ. हां. हां.
मी काय ठेका नाही घेतला युरोपच्या माणसासाठी द्राक्ष पिकवायचा आणि की बाबा नाशिकच्या माणसासाठी, माझ्यासाठी सगळे ग्राहक आहेत, जो जास्त बेटर प्रीमियम देईल तो.
हां, हां.
मग इथं तीस रुपये द्राक्ष जात असेल आणि युरोपला साठ रुपये जात असेल म्हणून युरोप, बाकी थोडंसं काय अडलं.
हां, हां. इथं साठ तिकडं.
आता काही गोष्टीमध्ये उलट आहेत, युरोपमध्ये तीस रुपये असेल तर इथं साठ रुपये आहेत, मग मी कशाला तिकडे जाईल, मी इथंच जाईल.
हां. अच्छा.
शेती आता पूर्ण व्यावसायिकतेने बघायचा विषय आहे, एक बिझनेस म्हणून बघायचा विषय आहे.
हां.
फक्त त्यातला गुंता एकच आहे का, हे बरेचसे प्रश्न जे आहे ना ते छोट्या एकट्या शेतकऱ्याच्या पातळीवर सुटू शकत नाही. काही सोडू शकतो, काही सोडायचे असेल ना ताकद पाहिजे, ती ताकद एकत्र आल्याशिवाय होऊ शकत नाही.
हां. हां.
एकतर मग सरकारने सोडायचे
हां.
किंवा मग मी स्वतः सोडायचे.
एका स्वतःच.
आता सध्या दोन्ही घडत नाहीत.
हं.
मी सोडू शकत नाही कारण माझी एकट्याची ताकद नाही, सरकारकडून अपेक्षा करतो सरकार काही करत नाही, किंवा सरकारकडे आताची ताकद नाही, करत नाही म्हणायची ताकदच नाही.
हं. हं.
मूळ मुद्दा तिथे आहे. सरकार म्हणून जी व्यवस्था आहे ना, जे काही आपण त्याला राजकीय व्यवस्था म्हणतो किंवा प्रशासकीय व्यवस्था, त्याच्यामध्ये ती क्षमता नाही आहे प्रश्न सोडायची.
हं. हं.
आता कृषी खाते केलं म्हणून कृषी प्रश्न सोडेल किंवा पणन खातं केलं म्हणून ते सोडेल, तसं नाही.
हं.
की इरिगेशन डिपार्टमेंट केलं म्हणून ते सोडेल असं नाही ना. तो मधला मार्ग काय मग तुमच्याच कम्युनिटी तयार झाली पाहिजे, तुमच्या कम्युनिटी ताकद झाली पाहिजे.
हं.
सरकार जे करू शकत नाही ती कम्युनिटी करू शकते.
कम्युनिटी करू शकतो. बरोबर.
मग ती कम्युनिटी तेवढी ताकदवान कम्युनिटी तयार करणं हे पुढचं लक्ष असायला पाहिजे.
हं.
आणि ते केलं तर बदल होतो. तर दहा वर्षातलाच बदल आहे, दहा वर्ष काही मोठं काम नाही.
Cluster cluster क्लस्टर डेव्हलपमेंट
क्लस्टर बी आणि पूर्ण इकोसिस्टीम.
ecosystem.
शेतीमध्ये तोटा होतो म्हणजे काय होतो, आपण एका दाणा जमिनीत टाकला तर हजार दाणे होतात, म्हणजे एक हजार पट मूल्य काय होतं, त्याचं मूल्य वाढलं.
वाढलं.
मग त्याचं शेतीसारखा फायदेशीर धंदा तर दुसरा असू शकत नाही.
नाही.
असं एवढं कुठं होतं का हजार पट कुठं दुसऱ्या कोणत्याच गोष्टी होत नाही.
नाही. नाही.
म्हणून पण वस्तू ते काय तर आपण तर असं रुपये जो टाकला तो हाताला नाही आला.
हां.
मग घडतं काय तर ते जे काही तयार झालेले आहे सरप्लस ते दुसऱ्याच्या हातात जातात, ते लिकेज होतात मध्ये मध्ये.
हां. हां. जातो, बरोबर.
मग ते निसर्गाच्या फटक्याने काही जात असेल, काही मार्केटमधल्या संघटित घटकांच्या फटक्याने जात असेल, किंवा माल कच्चा माल नंतर तयार होऊन खराब झाला त्यामुळे जात असेल, सतरा साठ आहे ते लिकेजेस आहेत वेगळं आहे.
हं.
म्हणजे आपण जर शेतातून एका शेतातून दुसऱ्या शेतात पाईपलाईन घेऊन जातो, जेवढं पाणी इकडून पाईपलाईन टाकलं तेवढं तेवढं तिकडे यायला पाहिजे, पण जात नाहीत.
यायला पाहिजे.
मग म्हणतो कुठं तर लीक आहेत.
हां.
आपण ते लीक काढल्याशिवाय ते होईल का?
होईल.
काढतो ना आपण स्वतः. आता एक सोडून इथं हजार लीक आहेत, आता ते सगळे सगळे काढावं लागतील.
हां. हां.
मग ते लिकेजेस जेवढे असतील पाईपलाईनमधले तेवढे काढायचे आहेत. तर ती संघटित ताकदीच्या माध्यमातून होत आहेत आणि ते काढले का चित्र उलट आहेत.
हां.
जो पैसा दुसऱ्या खिशात जातो आहे तो न जाता माझ्या खिशात ठेवायचा आहे, तर ते संघटित पद्धतीने साधत आहेत. काही ठिकाणी म्हणजे उत्पादनाच्या पातळीपर्यंत नुकसान होतं, उत्पादन झाल्यानंतर नुकसान होतं, मार्केटपर्यंत जाईपर्यंत होतं.
हां.
ते सगळ्या नुकसानी तुम्ही थांबवू शकता. ते थांबवलं का उलटं झालं, मग तो पैसा तुमच्या हातात आला झालं ना. शेतीसारखं उलटं तर
शेतकऱ्याला शेताचा मा मालाचा भाव दिल्यानंतर मग अ, त्या फर्मसाठी काही म्हणजे पुढं नेण्यासाठी वाचून ठेवला जातो का?
साहजिक आहे ना. मुळातच ऑर्गनायझेशन कोणाचे, सगळ्यांच्या मालकीचे, आणि सगळे पॉईंट प्रॉफिटेबल झाले पाहिजेत.
हां. हां.
शेताचा पॉईंट प्रॉफिटेबल व्हायचा असेल तर पहिला हा झाला पाहिजे, बरोबर आहे ना.
हां.
तुम्ही एखादं पाण्यात डुबताय सगळे लोक, बरोबर आहे.
हां.
पाण्यात डुबणाऱ्या माणसाला त्याला बाहेरून सल्ला देऊन होईल का?
हां.
नुसतं नाही होणार. त्याला सांगितलं असा हात मार तसा मार, होईल का? काही होणार नाही. सगळ्यात चांगला मार्ग काय, पाण्यात जा आणि त्याला बाहेर काढा, बरोबर आहे.
हां.
त्याला बाहेर काढायचं असेल पहिले तुम्हाला पोहायला जमायला पाहिजे.
हां, हां.
तुम्हाला नीट पोहता येत नाही तर गेलं त्याला वाचवायला काय होईल?
त्याला घेऊन मरा.
सगळे मग पहिलं तर थोडक्यात आहे ना. आणि मग आता आपल्याला एक साधं आहे, तुम्ही बुडणाऱ्या माणसं जर माणसं पाहिले तर काय करतो तो?
हां.
तो जो कोणी वाचवला येतो ना त्याच्या गळ्यात पडतोच, हां, घाबरलेला राहतो.
हां.
जो वाचायला येतो उलट त्याला बी अजून अडचणीत आणतोच.
हां.
मग जो जातो त्याला नीट भान पाहिजेत का बाबा ते पोहता स्वतःला यायला पाहिजे एक तर पहिलं नीट, नंतर त्याला कसं हाताळायचं ते बी जमलं पाहिजे, नाहीतर मग सगळाच गोंधळ.
हां.
तर ऑर्गनायझेशन तशाच अर्थाने उभी राहण्याची गरज आहे. ऑर्गनायझेशन पहिली नीट उभी राहिली पाहिजे.
हां.
ती नीट उभी राहिली तर प्रत्येकाला बाहेर काढेल ना.
बाहेर काढते, बरोबर. चांगला आनंद झाला पाहून, खूप सुंदर वाटलं.
हो.
आणि काल आम्ही तिकडं कल्याणला जाणार होतो, पण कल्याणला न जाता आम्ही इकडे मुक्काम केला. फायद्याचा झाला.
रात्री किती वाजता आले? एक वाजता.
साडेबारा वाजले असेल.